शिवसेना येते.
जय भवानी, जय शिवाजी, जय महाराष्ट्र. आज हा जो दिवस आहे, हा दिवस भारतासाठी फार महत्वाचा दिवस आहे. माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे, माननीय शरद पवारजी, माननीय सोनिया गांधीजी यांच्या नेतृत्वाखाली या भारत देशामध्ये जे लोकशाही लोकसभेची निवडणूक झाली, ते लोकसभेची निवडणूक पूर्ण भारताच्या बहुजन लोकांना घेऊन निवडणूक झाली. हे एक जगाला दाखवण्याची निवडणूक झाली. हे स्वाभिमानी हा गर्वाचा भारतीय जनता पार्टी पक्ष, त्याची घमंड जिराली. म्हणून या भारतामध्ये माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे, शरद पवारजी, सोनिया गांधीजी यांच्या नेतृत्वाखाली भारतामध्ये पुन्हा एकदा इंडिया आघाडीचा पंतप्रधान होणार, होणार, होणार.
आघाडीचा, विकास आघाडीचा. ट्रॅक्टर, ट्रॅक्टर, भवानी, भवानी.